चालूवर नाही मग नदी कुठं आहे?
केलेला आहे व भादा महसूल मंडळातील सर्वच गावातील अतिवृष्टीने नुकसान झालेल्या शेत ही तीन तिघांची समिती या ठिकाणी पंचनामे करण्यास मान्यता देत दिली आहे. ते पंचनामे करत आहेत. ग्रामस्तरीय समिती, त्यामध्ये कृषी सहाय्यक, महसूल सहाय्यक अधिकारी आणि ग्रामसेवक वरील प्रमाणे कारवाई करण्यात आली असल्यामुळे आपण आपले रास्ता रोको आंदोलन मागे घेऊन प्रशासनास सहकार्य करावे ही विनंती.
औसा तालुक्यातील भादा येथे काल रात्री ढगफुटीसारखा पाऊस झालेला आहे. त्यानंतर इथले ग्रामस्थांनी रास्ता रोको करत आज एक आंदोलन केलेलं आहे. सरकारचे डोके ठिकाणावर आहे का? शेतकऱ्यावर होणाऱ्या अन्यायाविरोधात भादा येथील शेतकऱ्यांनी जाहीर रास्ता रोको केलेला आहे. आपण जाणून घेऊया शेतकऱ्याशी काय त्यांची अडचण आहे. काय किती पाऊस पडला काल, काय काय नुकसान झाले?
भरपूर पाऊस पडला साहेब. या 50 वर्षामध्ये असा पाऊसच नव्हता, त्याच्यामुळे सगळीच नुकसान झाले.
किती एकर शेत आहे?
5 एकर आहे, पूर्ण पाण्याखाली.
पूर्ण पाण्याखाली?
4 एकर आहे शेत.
शेत 4 एकर आहे.
पूर्ण पाण्याखाली गेले साहेब. रात्री असा 50 9 60 वर्षाखाली पाऊस पडला असेल नाही ते माहीत सुद्धा नाही, तेवढा आजपर्यंत आत्ताच पडलाय पाऊस. 93ला सुद्धा एवढा पाऊस पडला नव्हता. ते मुक्काम म्हणजे थांबून पाऊस येत होता. ही दररोज पाऊस आहे, दररोज म्हणजे असं दमच नाही, इतका पाऊस पडला.
किती हेक्टर शेत आहे पूर्ण या भादा सर्कलमध्ये? आणि कशी परिस्थिती?
भादा सर्कलमध्ये जवळ 3500 हेक्टर आहे का साहेब, आणि पूर्ण पाण्या गेले साहेब. कुणाचं शेत असं नाही की सगळे शेत वाहून गेलेले आहे, परत पूर्ण पाणी आहे प्रत्येकाचं. प्रत्येका शेतामध्ये पाण्या गुडघ्यात पाण्या. रात्री पोच होता, आम्ही घरामध्ये झोपायला भीतीने झोपत होतो. असं पत्रा वाजतो आमची, पत्र्यातून पाणीमध्ये होतो साहेब, पत्रे फुटून पाणीमध्ये होतो पत्र्यातून, इतका पाऊस रात्री पडला आहे. सगळं रस्त्याने पाणीच पाणी, जिकडे बघा पाणीच, इतक्या अवस्था बेकार आहे आमची.
आपले किती एकर शेत आहे? काय काय पेरलं होतं आपण शेतावर?
माझं पूर्ण सोयाबीन आहे साहेब, माझं पूर्ण सोयाबीन 7-9 एकर शेतात जमीन आहे माझं पूर्ण, माझ्या भावाची पूर्ण पाण्याकडे आज पूर्ण काढण्यासाठी ते काहीच नाही, त्याला काढणार नाही, काढता येतच नाही ते आता.
तर हे भादेतील शेतकरी आहेत. 3.5 हेक्टर क्षेत्र असून पूर्ण जवळपास सर्व गावातलं पूर्ण पाण्याखाली गेलेलं आहे. आपण इथलं आंदोलन, आपण आज रास्ता रोको केलेला आहे, काय सांगाल?
आज रास्ता रोको यासाठी केला आहे की आमच्या भाद्यातील एकूण क्षेत्र हे 3200 हेक्टर असून पूर्णपणे असंही नाही की थोडं अर्ध 50%, 60%, 100% क्षेत्र, पूर्ण 100% क्षेत्र पाण्यामध्ये आहे. गुडघे इतकं, कमरे इतकं पाणी सर्व पिकामध्ये आहे आणि जास्तीत जास्त जे अर्थकारण शेतकऱ्याचं चालतं ते सोयाबीन पीक वास उठलाय त्याचा, अक्षरशः वास उठलाय. त्यामुळं पुढचं एक वर्ष कसं जाईल या चिंतेत शेतकरी असल्यामुळं वैतागून पुढच्या एक वर्षाचा खर्च कसा करावा त्यासाठी शेतकऱ्यांनी या ठिकाणी रास्ता रोको करून शासनाकडनं कशी मदत मिळेल आणि आपली उपजीविका कसं भागेल यामुळं आज या ठिकाणी रास्ता रोको करण्यात आलेला आहे.
किती नुकसान झालेलं आहे आणि सरकारच्या वतीने आपलं काय अपेक्षा आहे सरकारकडून?
नाही, सरकारच्या वतीनं अक्षरशः असं आहे की पेरणी झाली तेव्हापासून जो खर्च आहे तो खऱ्या अर्थानं पूर्णपणे व्याजानं पैसे काढून सर्व शेतकऱ्यांनी खर्च केलेला आहे. आणि आज ज्या वेळेला आपण उत्पादन काढतो, सोयाबीन बाजारात विकतो, त्यातलं 80% देण्यामध्ये जातं, 20%मध्ये त्याचा स्वतःचा संसार उपजीविका भागवतो. पण आता 100% शेतकरी उघडा झालाय, नागडा झालाय. त्यामुळं त्याच्याकडे एकच पर्याय ते म्हणजे आत्महत्या. म्हणून आमची सर्व शेतकऱ्यांची एकच मागणी आहे शासनाकडे, मायबाप शासनाकडे, की हेक्टरी 1 लाख रुपये प्रमाणे अनुदान, सानुग्रह अनुदान मदत म्हणून शेतकऱ्यांना जगण्यासाठी म्हणून त्यांनी द्यावं. एवढेच कृषीप्रधान देशातल्या सबंध जगाला अन्न पुरवणाऱ्या, जगाचा पोशिंदा असणाऱ्या शेतकऱ्याला वाचवण्यासाठी मदत करावी, हीच हात जोडून कळकळीची शासनाला, मायबाप शासनाला माझी विनंती राहील सर्व शेतकऱ्याच्या वतीनं.
हां मामा, किती एकर शेत आहे, काय काय परिस्थिती?
4 एकर आहे साहेब.
हां,
पावसानं सगळं 4 एकर बी गेलं, नासून सगळं पीक गेलं म्हटलं.
तर हे होते भाद्यातले शेतकरी. यांनी हेक्टरी 1 लाख रुपये मदत मिळावी अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त केलेली आहे. सरकारनं तात्काळ शेतकऱ्यांना मदत जाहीर करावी अशा पद्धतीची मागणी या भादा सर्कलमधील शेतकऱ्यांनी केलेली आहे. आणि या पूर्ण परिसरातील काल रात्री झालेल्या ढगफुटी पावसानं पूर्ण पिकाचं 100% नुकसान झालं असून सरकारने तात्काळ मदत करावी अशी अपेक्षा इथले ग्रामस्थ करत आहेत. विजय कवाळे, NavaRashtra, Latur.